मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 133. प्रश्न पहिला, घटपर्णी या वनस्पतीला काय म्हणतात? पर्याय 1 बांडगुळ, 2 कीटकभक्षी, 3 परावलंबी, 4 अमरवेल. उत्तर आहे पर्याय 2 कीटकभक्षी. प्रश्न दुसरा, फ्रान्स या देशाची राजधानी कोणती? पर्याय 1 वॉशिंग्टन, 2 पॅरिस, 3 लंडन, 4 न्यूयॉर्क. उत्तर आहे पर्याय 2 पॅरिस. प्रश्न तिसरा, भारताचे सरसेनाध्यक्ष कोण आहेत? पर्याय 1 जनरल माणेकशॉ, 2 जनरल बिपिन रावत, 3 जनरल परमिंदर सिंग, 4 जनरल अनिल चौहान. उत्तर आहे पर्याय 4 जनरल अनिल चौहान. प्रश्न चौथा, भारतातील बुलंद दरवाजा हे प्रसिद्ध ठिकाण कोठे आहे? पर्याय 1 कोलकाता, 2 दिल्ली, 3 मुंबई, 4 फतेपूर सिक्री. उत्तर आहे पर्याय 4 फतेपूर सिक्री. प्रश्न पाचवा, कोणत्या देशाला भूकंपाचा देश या नावाने ओळखले जाते? पर्याय 1 जर्मनी, 2 जपान, 3 सिंगापूर, 4 नेपाळ. उत्तर आहे पर्याय 2 जपान. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.